उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. महायुती सरकार लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी चाळीस हजार रुपयांचं कर्ज देण्याचा विचार करत आहे. त्यांनी या योजनेबाबत विरोधकांकडून पसरवल्या जाणाऱ्या अफवांकडे लक्ष देऊ नका असंही आवाहन केलंय. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी इथल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
तर ज्या कर्जाबाबत अजित पवारांनी माहिती दिलेली आहे, लाडक्या बहिणींना हे कर्ज कसं मिळवता येईल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लाडक्या बहिणींना आता कर्ज देखील मिळू शकतंय. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी चाळीस हजारांपर्यंत कर्ज त्यांना मिळू शकणार आहे. सरकार बँकांच्या सहकार्यानं एक योजना आखतंय. कर्जाचे हप्ते सरकारनं दिलेल्या पंधराशे रुपयांमधून परत करता येतील. तर काही बँका या योजनेमध्ये मदत करण्यासाठी पुढे आल्या आहेत.